কৃষ্ণ কৃষ্ণ হরে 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 রম হরে রম রম হরে কৃষ্ণ হরে কৃষ্ণ हरे रामा हरे रामा हरे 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 कृष्णा हरे कृष्णा मात्र तिथले नागरिक आले तर आपण त्यांना आधार कार्ड काढून देतोय ही परिस्थिती आहे आपलेच काही राजकारणी तिकडचे नागरिक इकडे मुद्दाहून बोलून घेत आहे ही ही परिस्थिती आहे आणि आपले तिकडे या घटनेचा विरोध करण्यासाठी आचार्य चिन्मयदास प्रभू यांनी या घटनेचा साधा विरोध केला फक्त का आमच्या हिंदू स्त्रियांवर आमच्या धर्मावरती आमच्या मंदिरावरती अत्याचार करू नका तर तेथील सरकारने जे मोहम्मद युनुचं जे सरकार आहे त्या भाडगाव सरकारने त्यांच्यावर देशदोर गुन्हा दाखल केलाय शांततेत जगणारा समाज असून सुद्धा एक विशिष्ट समाज प्रायस उद्याचं काम करतोय आणि याची जी दखल आहे की भारत सरकार मी तर घ्यावेच घ्यावे पण जे काही मानवाधिकार आहे किंवा जे काही जागतिक संघटना आहे जे मानवासाठी लढतात मानवावर होणार अत्याचारासाठी अडतात त्यांनी डोळे जातपणा करू नये अन्यथा आता शांततेत आंदोलन झालंय पण पूर्ण भारत एक असा एक आंदोलन पुढे यापुढे पुड़ी चालू करणार आहे की मानवाधिकार सुद्धा मध्ये आला तर त्यांचा अधिकार जपायला सुद्धा कुणी राहणार नाही इतकं भयानक आंदोलन होणार आहे आणि जे राजकारणी त्यांनी सुद्धा थोडस लक्षात द्या काही छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांना सहकार्य करू नका उलट तिकडच्या नागपूर ते बसवले आता वेळ आलेली की त्यांना इथून काढून द्या ही वेळ आलेली आहे थोडशी आपल्याला मत मिळवू या करता काही राजकारणी काय करतात इथलं नाही बाहेर गावाला सुद्धा बाहेर ठिकाणी राज्यामध्ये सुद्धा आदिशा भरमसाठ प्रमाणात त्यांचा सा साठा झालेला आहे या लोकांची संख्या वाढली हे आपले रंगरूप दाखवायला सुरुवात करतात आणि आज बांगलादेशमध्ये तेच झालेलं आहे तेव्हा भारत सरकार आणि मानवाधिकार यांना विनंती करतो का किमान जे अत्याचार होते ते अत्याचार थांबले पाहिजे आणि जे आचार्य चिन्मता सोबो आहे त्यांचा जो देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालेला आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांची लवकर लवकर मुक्तता झाली पाहिजे संकट येतात तर आपल्या इतिहासामध्ये अशा अनेक उदाहरणं आहेत नंतर होऊन गेले छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी मुठभर मावरांना घेऊन येसो इंद्रजी स्वराज्य स्थापन केलं त्यांच्या जीवनात प्रत्येक प्रत्येक क्षण आणि प्रत्येक त्यांच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट हे आपल्याला शिकून घेण्यासारखं आहे मग ते थोड पुरुष असो किंवा संत असो त्यांच्या जीवनात आपण बघतो तसं महाराजांनी हे त्यांनी तस पर परत श्री हे माते समान कारण की पंडित पण म्हणतात मात्र व्रत परत आरविषित परत द्रव्यशी लव शोध परत आरविषय म्हणजे परश्री ही आपल्या मातेप्रमाणे ट्रीट केलं पाहिजे तिच्यासोबत आदर केला पाहिजे आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पण एक त्यांनी अटक केला होता त्यांच्या सैन्याने दुसऱ्या ठिकाणी आणि फक्त एक स्त्री होती तिला घेऊन आले त्या सर्वांना हे केलं नष्ट केलं आणि त्यांना घेऊन आले तर शिवाजी महाराज म्हणले की तुम्ही त्या ज्या आदराने त्या स्त्रीला घेऊन आले त्याच आदराने तुम्ही तिला रिटर्न करा तर ही शिकवण आपली छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांनी मोठे मावळी घेऊन हे तरी स्वराज्य स्थापन केलं सर्वांनी अं भगवंतांकडे प्रार्थना करूया आपण पण जेणेकरून आणि ज्या पद्धतीने आज भक्त जातो नाही बांगलादेश मध्ये वेगवेगळ्या मंदिरांचे मंदिरं उद्ध्वस्त होत आहे किंवा भगवंतांच्या आर चिडगुरे त्यांना हे होते किंवा मग जे भक्त आहे आपल्या सनातन धर्म किंवा हिंदू धर्माचे जे लोक त्यांच्यावरती आणले आहेत त्यांना आहे जीव मारण्याचे अं

आणि या जागतिक मानवाधिकार दिनाच्या दिवशी संपूर्ण सकल, हुंदू समाज एकत चा या सकल हुंदू समाज एकत हिंदू समाज एकत्र येऊन प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये जाऊन निवेदन देत आहे अशा संदर्भात आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे त्या अनुषंगानं हा सकल हिंदू समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे बहुतांशी आपल्या हिंदू समाजावरती होत असणारा अन्याय या अन्यायाला एकमेव जबाबदार जर कोण असेल तर ते फक्त आपले हिंदूच आहे कदाचित काहींच्या मनाला ही गोष्ट ठसेल पण तुम्ही इथून मागचा सगळा इतिहास जर बघितला संपूर्ण इतिहासामध्ये संपूर्ण हिंदुत्वावरती जर अन्याय झाला असेल तर त्या अन्यायाला पाठी घालणारे फक्त आपले हिंदूच आहेत आणि त्याला एकमेव कारण म्हणजे आपला असणारा हिंदू हा जागृत नाही हिंदूंना आज जागृत होण्याची नितांत गरज आहे उदाहरणार्थ मी सांगेल तुम्हाला आता आता पाहिजे मागे श्रावण महिन्यामध्ये पंचायत या ठिकाणी सप्ताह झाला सप्ताहाच्या दरम्यान परंतु आदरणीय महंत रामगिरीजी महाराज एका मुद्द्यावरती थोडंफळ फक्त बोलले एवढ्याशा बोलल्यानं त्यांच्या त्या ठिकाणी भावना दुखावल्या गेल्या आणि सरपंच या घोषणांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या महाराजांवरती नको नको त्या टीका केल्या अर्थात त्यांच्या धर्माच्या अनुषंगानं किंवा त्यांच्या जातीच्या अनुषंगानं आपल्या धर्मातील महात्म्य थोडं जरी बोलले तरी त्यांचा संपूर्ण समाज एकत्र येतो आणि जागृत होतो आणि आपल्या संपूर्ण समाजावरती आपल्या समाजातील स्त्रियांवरती आपल्या गोवंशावरती कितीतरी अन्याय अत्याचार होत आहे तरी आपला हिंदू जागा नाही कुठपर्यंत कुठपर्यंत आपण झोपणार आपल्या हिंदू धर्माची शिकवण आहे अहिंसा धर्म तर आपल्याला एवढं सांगितलं जातं त्याच्या पुढचं सांगितलं जात नाही अहिंसा धर्म त्याच्या पुढची ओळ आहे त्याच्या पुढचे शब्द आहे हिंसा तथैवच अहिंसा हा अतिशय उच्च धर्म आहे पण धर्माच्या रक्षणाकरता जर हिंसा केली जात असेल तर ते धर्माच्या रक्षणा करता केली जाणारी हिंसा त्या अगोदर धर्मावर श्रेष्ठ धर्म मानला जाणार आहे तुम्हाला जर उदाहरणार्थ आपल्या धर्मामध्ये प्राणी मात्रांवरती दया करावी कुत्रे मांजर असतील गाय असतील यांच्यावरती दया करावी यांच्यावरती दया करावी हा धर्म आहे पण एखादं जाण जनावर पिसावलं उदाहरणार्थ एखादा कुत्रा जर पिसावा आपण कुत्र्यावरती दया करतो कुत्र्याचा पालन करतो पण पालन करणारा कुत्रा जर किंवा एखादा आपला घरगुती असणारा कुत्रा तो कुत्रा जर पिसत जात आपण काय करतो त्याला मारून टाकतो तसं चालू नाही इकडे आपल्या धर्मावरती होणारा जो अत्याचार आहे आपण जे त्या ठिकाणी प्राणी मात्रांवरती दया सांगतो प्राणी मात्रांवरती दया सोडा तुम्ही तुम्ही मानवावरती पण दया करा आपल्या असणाऱ्या हिंदू धर्माच्या एखाद्या मुलीवरती जर अन्याय अत्याचार झाला अन्याय अत्याचार सोडा आपल्याच धर्मातील जातीतील पंथातील आपल्याच जा असणाऱ्या परिसरातील एखाद्या मुलानं जर आपल्या मुलीची छेड काढली तर संपूर्ण तो असणारा वर्ता परिवार त्यांचा गोतावळा एकत्र येतो आणि त्या मुलाची त्या ठिकाणी खांडोळी करतो नवे नवे त्याला नको ती शिक्षा त्या ठिकाणी दिली जाते त्याच्यामुळं आपल्याला ते सहन होत नाही मग आपल्या समाजात नुसतं आपल्या असणाऱ्या मुलीला थोडासा होणारा त्रास तो जर सहन केला जात नाही तर आपलेच असणारे बांगलादेशी हिंदू त्या हिंदूंमध्ये काही महिला असतील काही मुली असतील त्यांच्यावरती होणारा अत्याचार सांगायला कदाचित आपल्याला शोकांतिका वाटेल लाज ला वाटेल ला अशा काही शब्दांचा का प्रयोग करायला अक्षरशः गुप्तांगांची लथर टांगली गेली तरी आपला हिंदू समाज त्या ठिकाणी शांत झोपलेला आहे आपण कधी जागृत होणार आणि कधी याच्या विरुद्ध वाचा फोडणार तीच वाचा फोडण्यासाठी म्हणून सकल हिंदू समाज या सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या धर्माच्या रक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी आजचा असणारा हा दहा डिसेंबर दिवस जागतिक मानवाधिकार दिन या दिनाच्या निमित्तानं आपलेच असणारे जे बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती होणारा अत्याचार ते तेथील मंदिरे असतील तेथील स्त्रिया असतील गोवंश असेल सकाळी मी आता ग्रुपला पडलेले दोन तीन व्हिडिओ बघितले जिवंत असणाऱ्या गाया अतिशय त्या असणाऱ्या गोठ्यामध्ये जाऊन त्या असणाऱ्या नराधमांनी असे लोखंडी रॉड घेऊन जिवंत गायांना समोर मारलेला आहे आणि त्याची शूटिंग घेतात ती शूटिंग आपल्यापर्यंत पोहोचते याच्या विरुद्ध सांगायचं जर झालं तर त्या ठिकाणी बांगलादेशामध्ये हिंदूंवरती होत असणारे अत्याचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये जर दिसत असेल तर सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा तेथील असणारे लष्कर फोडून टाकत आहे तोडून टाकत आहे का आपल्या लोकांवरती होणारा अन्याय अत्याचार आपल्या लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून आणि त्यांचा अन्याय अत्याचार असा चालू होणारा याच्याकरता त्यांचे असणारे ते प्रयत्न आहेत त्यांच्या प्रयत्नाला कुठंतरी मोडूनच काढलं पाहिजे आपल्या हिंदू समाजाचं रक्षण आपल्याच हिंदू समाजाला एकत्र येऊन लष्कर असेल सरकार असेल यांना प्रशासन असेल यांना सांगून निवेदन देऊन या माध्यमातून त्या असणाऱ्या गोष्टीला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे आणि त्या अनुषंगानं अहिंसा परमो धर्म या पहिल्या उपाचा वापर करून आज आपण सर्वांना एकत्र जमलेलो आहोत आणि सगळ्यांनी एकत्र जाऊन मूक मोर्चा हे नाव देऊन मूक मोर्चाच्या माध्यमातून या गोष्टीला वाचा पडत असताना जर त्यावरती कुठल्याही प्रकारची ऍक्शन जर झाली नाही तर अहिंसा परमो धर्म माझं ठेवला जाईल आणि हिंसा वचन तो असणारा मुद्दा पुढे येईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला त्या ठिकाणी कार्य करावं लागेल म्हणून यासाठी खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू समाजानं एकत्र येऊन आणि या असणाऱ्या गोष्टीमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे आता आपल्या कोकणगाव तालुक्याच्या तहसीलदारांना समस्त हिंदू समाजातर्फे जे सकल हिंदू समाजातर्फे जे निवेदन देणार आहे ते निवेदन सर्वप्रथम वाचून दाखवतो आज बांगलादेशमध्ये मध्ये अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचार संपूर्ण जगभरात टीका होत आहे संन्यासी

दरम्यानच्या हल्ल्यामध्ये अल्पसंख्याक हिंदू बांधवांचे घरे व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला वस्त्यावर आणले आहे हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहे बांगलादेशमध्ये हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेल्या आहेत की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत बांगलादेशमध्ये काही ठिकाणी तर हिंदूवर अत्याचार होत असताना बांगला देशाचे लष्करच स्वतः त्या अत्याचारांना सहकार्य करत आहे सीसीटीव्ही कॅमेरे फोडचे दृश्य समोर आले आहे बांगला देशातील नागरी सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्यसंस्था अल्पसंख्याक हिंदूवर होत असलेल्या अत्याचारात सहाय्य करताना समोर आल्याचे संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात ते थांबवण्यासाठी प्रयत्न नाही आले तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशातील अस्तित्व धोक्यात येईल अशी शक्यता वर्षी आहे बांगलादेशातील हिंदूंच्या मानवाधिकाऱ्यांचे संरक्षण करणे आणि आपल्या राष्ट्राचे आणि नागरिकांचे कर्तव्य आहे भारताने एक म्हणून असुरक्षित असलेल्या हिंदूंना बांगलादेशमध्ये संरक्षण मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे अशी भावना भारतातील हिंदू समाजाची आणि मानवाधिकारांना समर्थन करणाऱ्या नागरिकांची आहे बांगलादेशमध्ये होत असलेल्या अल्पसंख्याक हिंदू वडील अत्याचाराचा विरोधात भारतातील हिंदू समाजात प्रचंड रोष आहे आज